छत्रपती शिवाजी महाराजांनी मैदानी लढाई कधी, कोठे आणि कुणासोबत लढली? तर छत्रपती शिवाजी महाराजांनी पहिली मैदानी लढाई खरं तर त्या ठिकाणी पुरंदरच्या परिघामध्ये येणारं बेलसर नावाचं गाव आहे, त्या गावाच्या आजूबाजूच्या परिसरात लढली आणि ती फतेखानाशी लढाई झाली. त्या लढाईत झालं असं की स्वराज्याचा ध्वज खरं तर त्या फतेखानाच्या हाती लागला आणि तो हाती लागलेला ध्वज परत आणण्याचं काम खरं तर त्या ठिकाणी कान्होजी जेधे यांचा मुलगा खरं तर बाजी जेधे यांनी परत आणला. आणल्यानंतर महाराजांनी त्या बाजी जेधेंचा यथोचित सत्कार केला. खरं तर जेधे कुटुंबाचा इतिहास जर बघायला लागलं तर जेधे कुटुंबाचं फार मोठं योगदान स्वराज्यामध्ये आहे. खरं तर कान्होजी जेधे, बाजी जेधे आणि बाजी जेधे नंतर त्यांचा मुलगा नागोजी जेधे, फार मोठं योगदान या कुटुंबाचं आहे. खरं तर वेळ पडली तर स्वतःचं त्याकडे घरातलं सोनं नाणं गहाण ठेवून खरं तर त्यांनी गड किल्ले बांधण्याचं काम केलेलं आहे. याच्याही पेक्षा दुसरा मुद्दा मला सांगणं फार महत्वाचं वाटतं की ज्यावेळेस ती कानडी लोक छत्रपती शिवाजी महाराजांकडे मदत मागायला आली की हुसेन मियाँ खान खरं तर फार मोठं थैमान आमच्या भागात माग माजवतो आहे, याचा बंदोबस्त करा. त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी खरं तर त्याकडे मावळे पाठवले, त्या हुसेन मियाँ खानचा बंदोबस्त लावला. परंतु त्या लढाईमध्ये खरं तर बाजी जेधे यांचा मुलगा नागोजी जेधे हा धारातीर्थी पडला. नागोजी जेधेंचं वय फक्त होतं अठरा वर्ष आणि नागोजी जेधे वयाच्या अठराव्या वर्षी खरं तर त्याकडे स्वराज्यासाठी धारातीर्थी पडले होते. म्हणून या जेधे कुटुंबाचं फार मोठं योगदान खरं तर स्वराज्यासाठी आहे. अशा जेधे कुटुंबाला माझा सलाम. जय जवान, जय किसान, जय शिवराय, जय शंभूराजे.